शेवटचा जिल्हा आहे गुजरातला प्रवेश करण्याचा. याच पालघरमधून एक गद्दार पळून गेलेले आणि याच पालघरमधून आपल्याला त्यांना रोखायचं आहे महाराष्ट्रात. बघा, कोणाचा महाराष्ट्र आहे हा? तुमची आमची ओळख काय आहे? तुमची आमची ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराज. तुमची आमची ओळख आहे इंदिरा गांधी. तुमची आमची ओळख आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. तुमची आमची ओळख आहे फुले शाहू आंबेडकर. ही तुमची आमची ओळख निष्ठावंतांची आहे. ही तुमची आमची ओळख स्वाभिमानाची आहे. हा स्वाभिमान आपल्याला जागवतो. अहो, महाराष्ट्र म्हणजे काय ओळख आहे आपली भारतात? आपली भारतात ओळख आहे स्वाभिमानी. या गद्दारांना असा धडा शिकवायचा आपल्याला की पुन्हा अशी ताकद नाही झाली पाहिजे की या सुरतेच्या वाटेला पळत सुटायची. महाराष्ट्रातली लोक आहेत आपण. भारतातलं सगळ्यात महान असं राष्ट्र, त्या महाराष्ट्रातली लोक आहे. म्हणून आपल्याला सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा भाग्यविधाता शरदचंद्र पवार साहेब यांच्या मागे आपल्याला उभं राहायचं आहे. यांचे हात बळकट करायचे आणि ज्या दिवशी यांचे हात बळकट होतील त्या दिवशी महाराष्ट्र धर्म बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. जबाबदारी आहे तुमची आमची. महाराष्ट्र म्हणून आपण या ठिकाणी बसलेलो आहे आणि ही जबाबदारी पेलायची. महाराष्ट्रात जिथं जिथं आपले नातेवाईक असतील, जिथं जिथं आपली चिन्ह असतील, त्या तिन्ही चिन्हासमोरचं बटन दाबायला सांगायचे. कदाचित ही शेवटची निवडणूक आहे समजायची. प्रत्येक निवडणूक शेवटची म्हणून लढतो उमेदवार, पण ही निवडणूक शेवटची म्हणूनच लढायची, कारण की ही निवडणूक फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंची नाहीये, फक्त काँग्रेस पक्षाची नाहीये, फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची नाहीये. ही निवडणूक महाराष्ट्र लोकांचे, महाराष्ट्रीयांचे, प्रत्येकाच्या हृदयातली ही निवडणूक आहे. म्हणून ही निवडणूक लढायची आपल्याला. शेवटी जाता जाता तुम्हा सगळ्यांना इथलं चिन्ह माहीतच आहे. इथलं चिन्ह काय? जोरदार आवाज आला, जसं माझा आवाज आहे तसं तुमचा आला पाहिजे. इथलं चिन्ह काय? विकासाचं चिन्ह काय? अरे, विजय शेठ यांचं चिन्ह काय? अरे, महाराष्ट्राच्या विकासाचं चिन्ह काय? महाविकास आघाडीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.